सेनगाव येथील येवले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांची चित्रकला परीक्षेत यश. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव येथील मातोश्री स्वर्गीय लक्ष्मीबाई येवले विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी चित्रकला स- परीक्षेत यश मिळवले आहे. त्याबद्दल विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवण्यात आला. शिक्षण विभागाच्या वतीने एलिमेंटरी ग्रेड परीक्षा व इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा दोन हजार पंचवीस घेण्यात आली. या परीक्षेत येवले विद्यालयातील इयत्ता दहावी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून यात येवले विद्यालयाचा शहाण्णव टक्के निकाल लागला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मुख्याध्यापक V A Yewale sir, S T Mutkule sir, V A Kokate sir, J T Gite sir, R B Waghmare sir, P S Shinde sir, V R Gugale sir, P N Mutkule sir, P N Kolpe sir, U V Gughe sir, R D Kokate, L Y Ghyar, B P Bule, K V Dhawase, B S Maind, S Admane, V S Jadhav, S B Tambile आदींची उपस्थिती होती. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.